गावागावामध्ये सध्या कोण कोणाला पाणी पाजणार याची सगळी चर्चा आहे, कारण गावामध्ये सध्या वारं इलेक्शनचं आणि गावात भाषणामध्ये तुमच्या गावाला आम्ही पाणी दिलं, तुमच्या गावाला आम्ही रस्ते दिले, पण या झेडपीच्या इलेक्शनमध्ये या सर्कलमध्ये कोण कोणाला पाणी पाजणार आहे हे आपण जाणून घेऊयात. आणि मी आता इकडे पारावर काही मंडळी बसली आहे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की नेमकं काय चाललंय इलेक्शनमध्ये आणि वारं काय म्हणतंय इलेक्शनचं. मी आता पाणी पिलो तुमच्या गावचं, पण इलेक्शन मध्ये कोण कोणाला पाणी पाजणार आहे,
हा पिले, हा पिले. आता त्याचं काय सांगते ना, सांगू शकत नाही. या बारच्या लई मात्रा झालेला आहे.
कस काय?
मात्रा म्हणजे तुमच्या एका जागेवर चार चार जणी त्या गावातले तर कसं काय होणार आहे हो?
राम राम, या खाली जमतंय का?
नाही, बैल थांबायचे नाही साहेब.
बर, पण सध्या काय चाललंय इलेक्शनचं?
इलेक्शनचं काही सांगता येणार नाही.
हा,
आम्ही शेतकरी माणसं आहे, तर नेमकं काय आहे काय आपल्याला सांगता येणार नाही.
चिन्ह कोणते कोणते आहेत निवडणुकात?
कब्बशी आहे आणि हाताचा पंजा आहे आणि धनुष्यबाण आहे.
हा, आणखीन
आणखीन काय, घडी घडी आहे.
गरीबी आहे. बर बर बर, काय कोणी भेटायला आलं का नाही उमेदवार तुम्हाला?
आमच्याकडे सगळे उमेदवार येऊन गेली.
हम्म,
घडीवाली येऊन गेली, धनुष्यबाणावाली येऊन गेली, हाताच्या पंजावाली येऊन गेली, घडीवाली येऊन गेली.
घडी घडी परेशान करू लागले.
हा, घडी. <laughs>
गोदाकाठच्या वडळी गावात आहे, माझ्यासोबत बाबा आहेत. बाबा,
बरं,
काय चाललंय इलेक्शनचं?
इलेक्शनचं काय आपल्याला ते घेणं देणंच नाही काही.
कस काय
हा,
कस काय घेणं देणं नाही,
काय आलं मतदान टाकायचं, मोकळं व्हायचं, काहीच नाही लय अजिबात नाही.
बाकी काय नाही, आपला धंदा बरा ना आपण बरं.
बस बस, हो.
येतेत का प्रचाराला सध्या?
हा, लई लई
हं, हा, कोण काय काय म्हणते?
मत द्या म्हणते, पण काय म्हणायचं ते दुसरं तरी कोणी मागणारच ना मत.
रस्ता तर लय खराब दिसतोय राव तुमचा, लय खराब.
हा, रस्त्यात काम चालू आहे ना आता. हा,
पाकच्या इलेक्शनला दिल का आश्वासन रस्ता करीन म्हणून?
दर इलेक्शनलाच देते.
हम्म,
हा.
कोण लोक येते तुमच्याकडे मागायला? काय चाललंय काय?
लोक काय अशीच येतात बसेन कपन धनुष्यबाणन, काय घेणं आम्हाला?
हा,
टाका टाकलं चालू, काय घेणं आम्हाला?
कोण तुम्हीच करता मतदान का कोणाला सांगून करता?
नाही बाबा, आम्हीच करू. कोणाला सांगून काय करायचं आम्हाला? स्वतः जायचं आणि टाकून यायचं.
हम्म.
हा, खरं बोलायचं, खोटं बोलणारच नाही आम्ही.
बघितलं, गावागावामध्ये अशा प्रकारचं सगळं इलेक्शनचं वार आहे. पुढे आणखी जाऊयात या गावामध्ये. पारावर काही लोक बसलेत, त्यांना विचारूयात कसं चाललंय इलेक्शनचं वार. झेडपीच्या इलेक्शनमुळे हे सगळे असे डिजिटल बोर्ड गावात लागलेत आणि धूम सुरू आहे. सध्या वारं फक्त इलेक्शनचं आहे. क्या चाचा, क्या चल रहा है?
इलेक्शन की हवा है, क्या चल रहा क्या है?
हवा इलेक्शन की.
बाकी लोग काम छोड़ के लोग सब उसमें रहता. लोग जो है ना अपने काम छोड़ के उनके पीछे चलते. सब पुढारी जो है मिलने को आ रहे आप मल्ले से खेतों से मिलने को आ रहे ना, खेत तक आ रहे.
खेत का रे? हम्म. काय नीतिमत्ता?
नीतिमत्ता काय नाही, सारं माताळ आहे. काय सांगून फायदा? आता मा मत मी एका एका जाईन बायकोला म्हणलं का मत इकडे करायचं, म्हणजे नाही तुम्ही आपलं करा, मी दुसऱ्याला करीन.
<laughs> बायको बी आहे का ना?
आणि बायको नाही ऐकत ना, येडे झाले का काय, लय अवघड आहे ती, नाही ऐकत नाही.
गावात इलेक्शन तुम्ही बघितले असेल या ह्या इलेक्शनला तुम्हाला काय फरक वाटतो बरं जिल्हा परिषद?
फरक तर काय, आता समजा जे भाजप शिवसेनाची युती होती त्याच्यामध्येच त्यांचा वाद निर्माण झालेला आणि गावामध्ये पण त्याच्यावरूनच वाद निर्माण झाला बा आता नेमकं मतदान करायचं कोणाला, शिवसेनाला, भाजप आणि त्यात काँग्रेस, राष्ट्रवादी यांचा प्रश्न.
हम्म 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 पण गावात चार गट झालेत आता.
गावात चार गट झालेत.
हम्म
जे माणसं होते सामान्य नागरिक त्यांना पण प्रश्न पडला आता मतदान करावं कोणाला म्हणून नेमकं. जे उमेदवार आहेत ते आमच्या गावातलेच आहेत जिल्हा परिषदला, तिन्ही चारही उमेदवार गावातलेच आहेत.
चारही उमेदवार. हम्म मग तर गावाला तर चौकून चौकीच रूप प्राप्त झालं.
म्हणजे गावावर चांगलं इम्प्रेशन आलेलं आहे कोणाला मतदान करावं म्हणून.
चौकीच झाली असेल, चौकी.
चौकीच झाली.
सगळं ह्या गावामध्ये जर आपण पाहिलं तर सगळीकडे असं वातावरण दिसतंय. गावातले चार उमेदवार आहेत, निवडणुकीला उभा राहिलेत. त्याच्यामुळे गावातल्याला प्रश्न पडला की नेमका कुणाला मतदान करायचं, कारण गावाला ना छावणीचंच रूप प्राप्त झाले. सगळे कार्यकर्ते एकमेकावर लक्ष ठेवायला लागलेत, ह्यो कुणाकडे जातो का, तो कुणाकडे फुटतो का. आणि याच्यामुळं पूर्वी दोन गट होते, आता गावात चार गट पडलेत असं सगळे म्हणायला लागलेत. आणि हे आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचं गावागावातलं चित्र आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, पैठण, औरंगाबाद.